बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, येवला येथे 1 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला तुफान कॉमेडी घेऊन येत आहे चला हवा येऊ द्याचे सुप्रसिद्ध कलाकार भाऊ कदम व योगेश शिरसाट. स्वागतोत्सुक सचिन कळमकर. तरी नक्की वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला हजेरी लावा, कॉमेडीचा आस्वाद घ्या.
नमस्कार. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्ताने मी भाऊ कदम आणि योगेश शिरसाट आम्ही दोघंही येत आहोत आपल्या भेटीला तुफान कॉमेडी घेऊन उंदीरवाडीमध्ये 1 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता. तुम्ही नक्की या, आम्ही पण येतोय. आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार. मी योगेश शिरसाट. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी आयोजित केलेलं वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्तानं मी आणि भाऊ कदम आम्ही दोघं तुम्हाला भेटायला येतोय आणि आमचे मित्र संदीप जाधव, मिमिक्री कलाकार, ते सुद्धा आमच्यासोबत असणार आहेत. तर आपल्या भेटीला आम्ही तुफान कॉमेडी घेऊन येतोय उंदीरवाडीमध्ये 1 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता. आणि आम्ही तर येतच आहोत, तुम्ही सुद्धा नक्की या. खूप धमाल करूयात, एकत्र भेटूयात, सुखदुःख वाटूयात. आणि आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे पण खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.